हाय, नमस्कार आपल्या सर्व भाऊ बहिणींना. काय चाललंय भाऊ बहिणीचं? झालं का सर्वांचं जेवण, चहा पाणी? तर भाऊ बहिणींनो, सकाळपासनं सकाळी मी जेवली होती, चहा पिली होती, चहा बरं खाल्लं होतं काय तर. पण आता जेवण बनवलंय, आता जेवण करायचं आहे. सकाळी पण बनवला होता स्वयंपाक, बटाटे भाकरी बनवली होती. दिला होता साहेबांना डबा, कामाला गेलतं, त्यामुळं काय आज व्हिडिओ बनवला नाही कालच्यापासनं. एकच बनवला होता काल, ते बी दिवस मावळताना पाक बनवला होता भाऊ बहिणीनं, त्याच्यावर काय व्हिडिओच नाही आपला. तर बघा इथं झोपलेलं आहे, इथं मायरू त्यांच्या पुढ्यात आणि पलीकडे जाळीत आपलं बाळ आहे. तर जेवण खाऊन झोपलेलं आहे इथं, ते आपल्याला खापी म्हणलं नाहीत काय नाहीत. चला आता आपलं आपण आपलं जेवण करू, आपलं आपलं बघायचं. काय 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 गोष्टींचा राग आलाय भाऊ बहिणीनं त्यांना, काय सांगायचं तुम्हाला. कसं आहे माहिती आहे का, बोलणंच चुकीचं आहे हो. ह्यांनी बोललेलं, ह्यांच्या बहिणींनी बोललेलं त्यांना लय भारी वाटतं. आणि इतर वेळेस हीच बहिणीला किती भांडत बसते तर तिलाही त्यांना भारी वाटतं. आणि एखाद्या मी एका व्हिडिओमध्ये चार शब्द त्यांचे एक काय बोलली तर त्यांना किती राग आलाय, काय सांगावं तुम्हाला. का झोपल्यात अंगावर घेऊन. कसं असतंय, जिकडं रक्तच रक्ताकडे जातं भावा बहिणीनं, किती बी केलं तर बहिणी आहे ते त्यांच्या, बरोबर का ना. माझ्या बरं भांडणारच की, मला खा म्हणलं नाही तर पे म्हणलं नाही तर सकाळी बी फुगून तसंच गेलं कामाला भावा बहिणींनो. बळबळ मीच डबा भरून दिलाय त्यांना. मला डबा दे बी म्हणलं नाही तर काय नाही तर चहा बी बनव म्हणलं नाही तर काय नाही तर रोज उठलं की मला म्हणते तर चहा कर, डबा कर. मग तिकडं बाळ रडत बसलं तरी मला म्हणते तर डबा करून दे. मग भावा बहिणीनं रात्रीपासून जसा मी व्हिडिओ कालचा काढलाय तसं ती लईच रागवल्यात आहे माझ्यावर, काय सांगायचं तुम्हाला. आणि भांडतेत आहे मला, माझ्या बहिणींना बोलते ना असं झालं आणि तसंच झालं आणि काय तुझी गरज आणि काय तुझा संबंध आणि माझ्या बहिणींना बोलायचा. ह्यांच्या बहिणीनं मला बळच बोलल्यावर लय भारी त्यांना वाटतं, इतकं एकदम आनंद मिळतो का ना त्यांना त्यांच्या बहिणीनं मला बोलल्यावर. मी बोलली काय त्यांना चार शब्द केले की त्यांना लय झुमतंय. तर चला भावा बहिणीनं जेवती, टायमिंग चाललाय आपला, जे हुकला आपला टायमिंग जेवायचा. हे आपला विचार करत नाही ते आपण काय ह्यांचा विचार करायचा. मी का उपाशी बसू ह्यांच्यासाठी, मी जेवणार आहे, मला भूक लागली. बाळ माझं पेत आहे, मला भूक लागते सारखी, मी जेवत असते. कुठे ह्यांच्या नादी लागत बसू, यांना आला आला राग. पोरगी बी जेवली भावा बहिणीनं त्यांच्या बरं. मी एकटीच आहे, बाळाला घेऊन बसली होती. बाळ काय झोपलंच नव्हतं, मग आता झोपलं म्हणल्यानंतर चला म्हणलं जेवण करू. कसं असतं भावा बहिणीनं, किती केलं तरी बायकोला शिव्या दिलेला बोललेलं बायको खपून तर घेते, पण त्यांच्या बहिणीला मी बोललेलं त्यांना नाही की आवडलं, त्यांना एकदमच आवडलं नाही. कसं गप पडल्यात आहे बघा, उशीर भांडत होतं मला आणि आता गप झोपल्यात आहे.
मस्त असं भावा बहिणीनं का मेथीची भाजी आहे, आत्याकडनं आणलेली आहे. मी बनवले वांग, पण वांग मी काय खात नाही, त्यामुळे मी मेथीची भाजी खाते बाबा. काय एकटीला खाऊ वाटलं, पण भावा बहिणी काय करू, ह्यांनी तर विचारलं नाही. आता मी पण एकटं एकटं खायला शिकणार आहे. कालच्यापासनं त्यांच्या बहिणींनी माझ्या मागं लावलं डोकं दुखी काम. तसं ते 2-4 दिवस झालं त्यांनी काम लावलेलंच आहे माझ्या डोक्याला टेन्शन द्यायचं. पण काल काही दोन शब्द त्यांना वाढीव बोलली तर यांना नवऱ्यानं वाढवून धरले, भावा बहिणीने लावून धरले. आता एवढा व्हिडिओ बंद झाला की मला काय ना काय बोलणार बघा. व्हिडिओमध्ये नाही तर बोलायचं, मागं बोलताना मला, कारण की व्हिडिओमध्ये बोलल्यावर तुम्हाला दिसेल ना काय बोलतात काय नाही, म्हणून ते व्हिडिओमध्ये बोलत नाही तर मला मागं बोलतात. आणि एका दिवशी मी ते मागं बोलताना बी व्हिडिओ गुपचूप काढून, पण तसा मोबाईलच नसतो भावा बहिणीनं माझ्याकडं दाखवायला तुम्हाला. यांचं खरेपणा दाखवायला आहे, पण माझा खरेपणा दाखवायला व्हिडिओ नसतो माझ्याकडं. माझा खोटं दाखवते समजा काय बी. मी असं केलं, मी तसं केलं, मी बोलली नंदांना, त्यांच्या भावांना राग आला. आणि हे भाऊ त्यांना भांडताना त्यांना लय गोड वाटतं बहिणींना, आणि ह्यांना बी लय ह्यांना भांडताना त्यांना लय भारी वाटतं. पण मी बोलली ते त्यांना लय चुकीचं वाटायला लागलं. कसं केलं भाऊ बहिणीनं, किती केलं तर मी बाहेरची आलेली, हे किती केलं तर एक रक्त आहे, एक रक्त गोड होणार आज नाही उद्या. पण मी झाली ना यांच्यात वाईट. हां, काल दोन शब्द मी बोलली तर नाही ह्यांचं काही सांगायचंच नाही का? मी काही सांगायचं नाही यांना, काही बोलायचं नाही, त्यांचं फक्त ऐकून घ्यायचं. हे कुठल्या देवाने सांगितलंय? ठसका लागला होता भावा बहिणीनं मला, म्हणून कॅमेरा थांबवला होता. हा एकटी जेवाय बसली म्हणून लागला का काय काय माहिती काय. का झोपेत झोपत झोपत मला म्हणते तया खात बसली आता, म्हणून काय ठसका लागला काय काय माहिती. लेक बी खाऊन बसली, लेक पण मला म्हणली नाही, रोज विचारते, आज म्हणली पण नाही. शेवट किती केलं तरी एकच रक्त, आज नाही उद्या ते पण उलटणार. अरे टेन्शनमध्ये आहे भाऊ बहिणींनो.
तरी काल एका नंदाचा व्हिडिओ आलाच बारक्या. भाऊजाईचं काम असतंय भाऊ बहीण नंदांचं भांडण मिटवायचं. टायटल वाचला, व्हिडिओ काय बघितला नाही भावा बहिणीनं. टायटलवरनंच समजलं की किती काय बोलले असतील त्यात, त्यामुळं काय व्हिडिओ बघितला नाही मी, टायटल वाचला तेवढा. आता काय ह्या लहान आहेत का ह्यांना सारखं शिकवायला सांगायला भांडण करते त्या ह्या बहिणी बहिणी सारख्या? सांगा बरं. आमचं काय मध्ये नसताना माझं नाव घेते ते ह्या दोघी. आणि ह्यांना काय सांगायचं काय शिकवायचं सांगा बरं? ह्यांना कसं मिटवायचं भांडण? काय बारक्या नाही त्या, एकीला 3 मुली आहेत त्या, एकीला झाली असती लेकरं तरी आता त्यांची बी लेकरं मोठी असती, पण लहान आहे का सांगा बरं? आणि म्हणते त्या भाऊजाईचं काम भांडण मिटवायचं असतंय. मला कुणाचंच भांडण मिटवायचं नाही आणि पेटवायचं बी नाही. ते तुमचं तुम्ही भांडण करा आणि मिटवा, माझं कुणी नाव पण घेऊ नका. इथं भावाला तुमच्या लय राग येतोय मी तुमचं नाव घेतल्यावर, त्यामुळं मी काय तुमचं नाव बी घेणार नाही आणि गोष्ट बी घेणार नाही आणि माझं तुम्ही पण घेऊ नका. बहिणींना दोघीला सांगते, कारण की तुम्ही बोललेलं मला लय, तुम्ही मला बोललेलं लय पटतं हो तुमच्या भावाला, मी तुम्हाला बोललेलं त्यांना अजिबात नाही पटत. कॅमेरा बंद आहे म्हणून गप्प पडले ते, चालू असल्यामुळे कॅमेरा गप्प पडले ते. कॅमेरा चालू नसतं तर आता लय बोललं असतं. आता कॅमेरा बंद होत्या की व्हिडिओ माझा पूर्ण होत्या, बघा बघ कसं गप्प पडते ते, कसं भांडायला उठत्यात आहे मला झोपलेलं, कामानं ताटून आलेलं आहे तर पण भांडायला लय लगेच उठत्याला. लय जमतं त्यांना बोललेलं भाऊ बहिणींनो, काय सांगायचं तुम्हाला. पण त्यांचा असली चेहरा तुम्हाला सांगते कॅमेरा ऑफ असल्यावर दिसतो, कॅमेरा ऑन केल्यावर नाही दिसत असली चेहरा त्यांचा. पण ती पण कधी नाही कधी तुम्हाला दाखवेन मोबाईल माझ्यापाशी असल्यानंतर गपचीप व्हिडिओ काढून. कारण कसं आहे माहीत आहे का, त्यांचं ऐकायला मी बसते, त्यांचं ऐकायला मी गप्प बसून ऐकते म्हणून मला ऐकायला मिळतं, ऐकून घेते म्हणून गप्प बसून ऐकून घेते. आणि ज्यावेळेस माझं तोंड त्यांना बोलायला चालू झालं की ह्यांना लय राग येतो आणि त्या तिकडं फोन करून मग आईला बोलणार माझे की काय ना काय ना बाई, ही अशी ती तशी मी कशी सांगणार त्यांना. मस्त कानाने ऐकते पण भावा बहिणीनं शांत बसत असते मी. काय करायचं काय बोलायचं, बोलायला गेलं की यांना लय राग येतात, पण त्यांनी मला बोललेलं त्यांना लय पटतं सर्वांना. आईला झालं ते लेकी आईला माझं सांगताना लय पटतं ह्यांना. माझं झालं खुशाल झोपल्या ते आल्या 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 मला भांडल्या तर माझ्या बहिणीला तुझा बोलायचा काय संबंध, तुझा काल व्हिडिओ बनवायचा काय संबंध. मग म्हणलं मी काय, मी त्यांचं ऐकायला म्हणलं इडे काय मूर्खासारखं सारखं ते मला काय पण माझं टायटल टाकतात, माझं व्हिडिओ बनवतात, मी त्यांचं ऐकून घेते. मी कधी बनवलं का त्यांच्या नावाने व्हिडिओ भावा बनवलं? मागं बी झालं आता बी झालं, पण आता मी बनवणार व्हिडिओ, त्यांचं बी सांगणार. आणि माझं काही चुकत असलं तर तुम्ही पण मला सांगा, दोन कानाची चपल्या द्या माझ्या, तरी पण मी घेईन माझी चुकी असली.
आणि काल मी बोलली तर ह्यांना लय राग आलाय भावा बहिणीने. काय मी काल चुकीचं बोलली? जी आहे तीच बोलली का काय वेगळं बोलली सांगा बरं. हा बाळ उठल म्हणलंय, मस्ती करू नको मायरू. खाऊन पिऊन झोपलाय, झोपा की गप. का झोप ये नाही का सुस्तावलाय दोघं? जावा बाहेर नाही तर तिकडं गारट्या गुरट्या. आता झोपलंय भावा बहिणीनं. सकाळपासून बाळ एकतर रडतंय, मी त्याला घेऊन बसली आहे. काम तसं ती झोपला की करते, ती झोपन तसं काम करते, पण ती 2 मिनिटाला लगेचच उठतंय. ह्यांना काय आहे उठवायला काम? आताच जेवायला बसली, 2च घास खाल्ले तर या तवर ह्यांनी लावली मस्ती. तर चला भावा बहिणीनं, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जेवण करते आणि झोपते आता, वेळ उशीर झालेला आहे. बघू आता पुढं काय काय होतं या बहिणींचं आणि ह्या भावांचं टेन्शन. डोक्याला ताप लय जर ताप माझ्या डोक्याला टेन्शन झालं ना, ही लय मला भांडते भावा बहिणी. 2 दिवस झाले लय फुगल्या तर बोललं बी नाही तर काहीच नाही तर. त्यामुळे तुम्हाला सांगते, ही असं करायला लागले तर बहिणीच्या दारात जाऊन दोघीच्या दारात जाऊन दोन्ही लेकरं घेऊन बसती का ना बघा. आणि सांभाळा म्हणते मला, तुमच्या पायात माझा नवरा फुगलाय रुसलाय, लय राग आलाय त्यांना, बहिणीला बोलली मी भावा बहिणीला. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. रागाला जायचं समजून घ्यायचं त्यांचा प्रश्न आहे. मला जी वाटेल ती मी माझ्याविषयी ती काय बोलल्या तर मी व्हिडिओ बनवणार ही तर नक्कीच आहे भावा बहिणी. तर चला, यांना राग किती आला तरी मला काही फरक नाही. तर चल भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.